नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण माघ महिन्याचे काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये ते बघणार आहोत. बघा, सर्वात पवित्र असा माघ महिना, कार्तिक महिना आणि वैशाख महिना आहे. सर्व महिन्यांमध्ये याचे विशेष असे महत्त्व सांगितलेले आहे आपल्या शास्त्रामध्ये. तर माघ महिन्याचे सुद्धा असे महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आणि माघ महिन्याला माधव मास म्हणजे श्रीकृष्णांचे एक नाव आहे माधव, ते माधव मास म्हणूनही ओळखले जाते. इतके महत्त्व माघ महिन्याचे आहे. आता माघ महिन्यांमध्ये आपल्याला काही कामे करायची आहेत, जी पवित्र कामे केल्याने आपल्याला सात जन्मांचे पुण्य ह्या महिन्यामध्ये जे आपण कार्य करतो माघ महिन्यांमध्ये, त्याने आपल्याला ते पुण्य मिळते. सात जन्मांचे फळ आपल्याला एकाच महिन्यात जे आपण दान धर्म पूजा जी कामे करू त्याने आपल्याला सात जन्माचे पुण्य मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या माघ महिन्यांमध्ये कोणते काम करायचे आहेत आपण ते बघणार आहोत आणि सात जन्मांचे पुण्य आपल्याला कसे मिळणार आहे या कामामुळे तेही आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. बघा, आता सर्वात अगोदर आपल्याला कोणतं काम करायचं आहे की जे आपल्याला सात जन्मांचं आपल्याला पुण्य मिळवून देणार आहे, तर ते काम आहे आपल्याला स्नान करणे. स्नान आता आपल्याला पवित्र नद्या ज्या आहे आपल्या गंगा, यमुना, त्रिवेणी संगम, ज्याच्यामध्ये आपल्याला स्नान केल्याने आपल्याला भरपूर पुण्य मिळणार आहे. सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणून आपल्याला गंगा स्नान करण्याला आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचे आहे. माघ महिन्यामध्ये माघ स्नान त्याला म्हणतात आणि माघ महिन्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे मैत्रिणींनो. म्हणून आपल्याला माघ महिन्यामध्ये आपल्या पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करायचे आहे. परंतु आपल्याला जर आता स्नान करायला जाणं नाही जमलं तर आपल्याला काय करायचं आहे? बघा, आता बऱ्याच जणांना नाही जमत आता तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाणं, गर्दीचे प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे तब्येतीचे पण प्रॉब्लेम्स असतात, आपल्याला सांसारिक अडचणी असतात, त्याच्यामुळे नाही जमत. मग आपल्याला शास्त्रामध्ये तर माघ महिन्याच्या मध्ये आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नानाचं महत्त्व सांगितलेलं आहे, कारण सात जन्मांचं पुण्य आपल्याला मिळणार आहे. तर मग आपलं जर आपलं तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी स्नान करायला जाणं नाही झालं तर मग आपल्याला काय करायचं आहे, मग कसं पुण्य मिळवायचं आहे? तर बघा, आपल्याला घरीच गंगा स्नान करायचं आहे. पवित्र नद्यांचा नद्यांचं जे स्नान आहे ते आपल्याला करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे, तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगा जल आणि काळे तीळ मिक्स करायचे आहे आणि मग त्याने आपल्याला स्नान करायचं आहे. बरं, नद्यांचं पाणी हे थंड असतं, मग आपल्याला थंड पाण्यानेच आंघोळ करायची तरच पुण्य मिळणार आहे का? नाही. बघा, आता थंडीचे दिवस आहे, तर त्याच्यामुळे ज्यांना सहन होत असेल त्यांनी थंडी थंड पाण्याने आंघोळ केली तरी चालणार आहे, पण मला नाही वाटत की कोणी थंड पाण्याने आंघोळ करू शकेल. तर शास्त्रामध्येही ती सूट दिलेली आहे. तर आपण गरम पाण्याने सुद्धा स्नान करू शकतो. तर गरम पाण्यामध्येच आपल्याला गंगाजल आणि काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. हे आपलं पहिलं कार्य झालेलं आहे. आता दुसरं कोणतं कार्य करायचं आहे तर बघा, सूर्याची उपासना आहे. सूर्यदेवाची उपासना आपल्याला माघ महिन्यांमध्ये जरूर करायची आहे. काय होणार आहे त्याने तर बघा, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या जीवनातील जेही अंधकार आहे तो दूर होणार आहे. एवढं पुण्य आहे. आणि आपल्याला बघा आदित्य हृदय स्तोत्रचा पाठ करायचा आहे. तुम्हाला जर हृदय आदित्य हृदय स्तोत्राचं पठण जर करणं नाही झालं, नाही जमत असेल तर तुम्ही साधं बारा नावे जे आपल्याला सूर्यांची आहे ते आपल्याला घ्यायचे आहे आणि सूर्यदेवाला आपल्याला हे माघ महिन्यामध्ये अर्घ्य द्यायचेच आहे. एवढे महत्त्व आपल्याला सूर्यदेवाला बघा, आपण अर्घ्य देणं काही अवघड काम नाही आहे. म्हणून आपण सूर्यदेवाला अर्घ्य देण्याचे काम तर आपण नक्की करू शकतो. त्याच्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य देण्याचं दुसरं काम आपल्याला जरूर करायचं आहे. बघा, आपल्याला तिसरं काम कोणतं करायचं आहे तर आपल्याला आहे शालिग्रामचे पूजन करायचे आहे. आता शालिग्रामचे पूजन केल्याने काय होणार आहे तर त्याचे अक्षय असे फळ मिळणार आहे आणि आपल्या सर्व पापांपासून आपली मुक्ती होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला शालिग्रामचे पूजन करायचे आहे. आपल्याला निळे फूल वाहायचे आहे, बिल्वपत्र वाहायचे आहे आणि शालिग्रामचे आपल्याला नित्य पूजन करायचे आहे आणि आपल्याला ते पुण्य मिळवायचेच आहे. आता आपल्याला चौथं काम काय करायचं आहे तर जप करायचं आहे. आपण कोणत्याही याचा जप करू शकतो. बघा, तुम्ही कोणत्याही मंत्राचा आपण जप करू शकतो. आपण स्वामींच्या मंत्रांचा जप करू शकतो, आपण लक्ष्मी मंत्राचा जप करू शकतो, आपण महादेवाचा जप करू शकतो, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकतो. कोणत्याही एक मंत्र घ्यायचा आहे आणि त्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, कारण माघ महिन्यांमध्ये जप करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान सांगितलेले आहे. हे आपल्याला जे नऊ कार्य करायचे आहेत, ही जी कामे करायची आहेत ती तिने आपल्याला सात जन्माचे पुण्य असे मिळणार आहे. आता जप आपण चौथं कार्य केलेलं आहे. आता आपल्याला पाचवं काय करायचं आहे तर ध्यान करायचं आहे करायचं आहे आणि ध्यानने आपल्याला बघा एक शांतता ला लाभते, आत्मिक शांतता आपल्याला निर्मा आत्मिक शांतता निर्माण होते आणि आपलं आत्मबल वाढतं. त्याच्यामुळे आपल्याला ध्यान करायचे आहे, जप करायचे आहे. आणि आपल्याला बघा आता पाचवं काम आपल्याला ध्यान तर झालं, आपल्याला सहावं काम काय करायचं आहे तर आपल्याला दान करायचे आहे. आपल्याला जर ज्याचे ज्याचे दान करता येईल त्याचं त्याचं आपापल्या परीने यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. तर आपल्याला कशाचे कशाचे दान करता येईल तर बघा, सगळ्यात महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये आपल्या पद्मपुराणांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला कंबळ म्हणजेच आपण बघा ब्लँकेट्स असतात, त्या ब्लँकेट्सचं आपण दान करू शकतो, कारण हा थंडीचा महिना आहे. म्हणून पद्मपुराणांमध्ये ब्लँकेट्स, बोरं, तुम्ही केळी आणि तुम्ही बघा आपले तांदूळ, ता खिचडी आणि याचे बोरं याचे दान आपण करू शकतो. वेगवेगळे दान आहे आणि याच्यापेक्षाही तुम्हाला दुसरं दान जर जमत असेल तर यथाशक्ती तुम्ही ते दानसुद्धा करू शकतो. एवढं महत्त्व पद्मपुराणांमध्ये दानाचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दानसुद्धा माघ महिन्यामध्ये करायचंच आहे. आपापल्या परीने का होत नाही, परंतु जे जमेल त्याचं दान आपल्याला करायचं आहे आणि तुमच्या तुमच्या शक्तीप्रमाणे तुम्हाला जे दान जमेल, परंतु आपल्याला ते दान करायचंच आहे आणि माघ महिन्याचं पुण्य आपल्याला मिळवायचंच आहे. आता आपल्याला बघा याच्या पुढचं काम काय करायचं आहे, तर आपल्याला स्तोत्र पठण करायचे आहे. आता आपण रामरक्षा आहे, शिवनामावली आहे, आपलं श्री सुक्तम आहे, याचे आपल्याला सहस्त्र विष्णू सहस्त्र नामावली आहे, याचे आपण पाठ करू शकतो. आपल्याला याचे पाठ करायचे आहे आणि आपल्याला जो जमेल, तुम्ही बघा रामरक्षा तुम्ही ज्याचा जमेल त्याचा तुम्हाला कशाचाही पाठ करा, परंतु आपल्याला पाठ करायचेच आहे आणि आपल्याला ह्या दिवसात माघ महिन्यामध्ये ते पुण्य आपल्याला मिळवायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर होम हवन करायचं आहे. बघा मान माघ महिन्यांमध्ये होम हवनाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे आणि महत्त्वाचे स्थान सांगितलेले आहे. परंतु आपल्याला हे होम हवन कशाचे करायचे आहे, तर बघा आपल्याला फक्त तीळ आणि शुद्ध तूप याचाच आपल्याला होम करायचा आहे आणि ते पुण्य मिळवायचे आहे. त्याच्यामुळे दुसऱ्याचा वापर करायचा नाही. माघ महिन्यांमध्ये फक्त शुद्ध तुपाचा आणि तिळाचेच महत्त्व सांगितलेले आहे आणि तिळाचा आणि शुद्ध तुपाचा होम करूनच आपल्याला ते पुण्य मिळवायचे आहे. आपण आपल्या पित्राच्या नावाने सुद्धा होम करू शकतो किंवा असा सुद्धा होम करू शकतो, त्याने आपल्याला लाखपटीने पुण्य मिळणार आहे. आता आपल्याला यापुढील काम काय करायचं आहे, तर बघा आपल्याला दान करायचे आहे तिळाचे. तिळाचे दान माघ महिन्यांमध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान ठेवून आहे. त्याच्यामुळे आपल्याला तीळ दान हे तुम्ही कोणालाही तुम करू शकता. तिळाचे दान आपण बघा, आपण पावशेर तीळ का होत नाही, परंतु आपण ती दान करू शकतो. त्याच्यामुळे असे दान आपल्याला करायचे आहे आणि माघ महिन्यांमध्ये हे तिळाचं दान जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते करून आपल्याला पुण्य मिळवायचेच आहे. आता बघा हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्व तीळदान, होम, सूर्य उपासना झालं, मा स्नान सांगितलं आणि बघा आता तुम्हाला हे वेगवेगळे कामं जे सांगितलेले आहे हे सात जन्माचं पुण्य आपल्याला मिळणार आहे, परंतु केव्हा मिळणार आहे हेही समजून घ्या. नाहीतर आपल्याला हे कार्य केले आणि हे एक काम जर आपण नाही केलं तर आपल्याला माघ महिन्याचं पुण्य मिळणार नाही. तर ते कोणतं काम आहे, तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला बघा फलहार, दुग्धहार आणि शाकाहार याचं पालन करायचं आहे आपल्याला. म्हणजे दूध घ्यायचं आहे, फळे घ्यायचे आहे आणि उपवास असेल तुम्हाला तर हे शक्यतो आपण फळं घ्यायचे आहे, दूध घ्यायचे आहे आणि शाकाहाराचं आपल्याला आवर्जून पालन करायचं आहे. नाहीतर बघा आपण एकीकडे दानधर्म करू, हे पाठ करू, आपण मंत्र उच्चारण करू, सर्व करू, होम करू आणि एकीकडे आपण मांसाहार करू तर ते पुण्य आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला हेही सांगितलेलं आहे की हे आपल्याला शाकाहार पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात नंतरच आपल्याला माघ महिन्याचं जे पुण्य आहे ते मिळणार आहे. आणि माघ महिन्यांमध्ये बघा भगवान विष्णू आणि लक्ष्मी माताची ही विशेष अशी सेवा केली जाते. त्याच्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. याने काय होणार आहे तर आपल्याला सुख आणि समृद्धी येणार आहे आणि ऐश्वर प्राप्ती होणार आहे. एवढं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये माघ महिन्याचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा माघ महिन्यांमध्ये आपल्याला आराधना करायचीच आहे. आणि हे आपण जे जे मी कामं सांगितलेले आहे ते सुद्धा आपल्याला शाकाहार पाळूनच, म्हणजेच आपल्याला मांसाहार वर्ज्य करूनच ही कामे करायची आहे. आणि भगवान श्रीकृष्णांची सुद्धा आपल्याला ह्या महिन्यामध्ये आराधना करायची आहे, कारण माघ मासालाच माधव मास सुद्धा म्हटलेले आहे. म्हणून बघा माघ म म माधव महादेव यांचे हे म म ला खूप महत्त्वाचे स्थान माघ महिन्यामध्ये आहे. आपल्याला त्याच्यामुळे हे कार्य करायचे आहे आणि सात जन्मांचे पुण्य आपल्याला मिळवायचे आहे. तर तुम्हाला माहिती जर खरोखरच आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.